नमस्कार मैत्रिणींनो, तर आज बोटनेक प्रिन्सेस कट ब्लाऊज कसा कटिंग करायचा मी ते सांगते तुम्हाला. तर थर्टी साईजची चेस्ट आहे आणि तेराची उंची आहे, आपली तीसची चेस्ट आहे. तर अशा मापाने मी प्रिन्सेस कट कटिंग करते आणि बॅक नेक हा बोटनेक आहे, त्यामुळे याचे शोल्डर मोंढा हे पूर्णपणे वेगळा असतो. तर हे बघा, मी जेवढं आपलं शोल्डर असतं तेवढं प्रॉपर शोल्डर टाकलेलं आहे. तर तेराचे शोल्डर आहे, तर मी साडेसहावरती घेतलेलं आहे आणि मोंढा मी सातवरती घेतला आहे. हे बघा, आणि चेस्ट आपली आहे थर्टी म्हणजे साडेसात आणि त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन ॲड केलेलं आहे आणि पूर्ण उंची आपली तेरा आहे. तेरामध्ये एक इंच ॲड केलेलं आहे बॅक पार्टला म्हणजेच बोटनेकच्या पार्टला. तर अशा प्रकारे एक म एक इंचाचे टक्स आणि जेवढी कंबर आहे तेवढं मी माप टाकून घेतलेलं आहे. तर हे बघा, स्केलच्या सहाय्याने सरळ रेष ओढून घेतली. त्यानंतर खाली कमरेच्या साईडला पण आपण रेष ओढून घेतली, फिटिंगची साईडची पण रेष ओढून घ्यायची. यानंतर आपण गळा रुंदी टाकणार आहोत. तर गळा रुंदी ही आपण साडेतीनची साडेतीन इंच आणि गळ्याची उंची पण साडेतीन इंचच करणार आहोत. बॅक नेक हा बोटनेक आहे, त्यामुळे हे बघा, हा आपण बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आणि या बॉ याला आकार देऊन घेते मी. बॉक्स ड्रॉ करून घेतल्याच्या नंतर गोल आकार देऊन घेतलेला आहे आणि याचा मोंढा मी दीड इंचावरती देते. मोंढ्याचा शेप हा शक्यतो मी पाऊण इंचावर किंवा एक इंचावरच देते, पण हे बोटनेक असल्यामुळे जर काकेमध्ये जास्त ताणला जाऊ नये त्यामुळे मी एक्स्ट्राच घेते. तर दीड इंचावरती मी याची मोंढ्याचा आकार दिलेला आहे. तरी हा मी पार्ट ना कट करून घेते, हा बॅक पार्ट आहे, तर ही कटिंग करून घेतला. तर हा पार्ट ठेवून आपण फ्रंट पार्टची कटिंग करण्यासाठी हा पूर्ण पार्ट ठेवून आपण आखून घेणार आहोत. तर मी सर्वात आधी अस्तरवरती ठेवला आणि सर्व बाजूंनी मी हे आखून घेतलं फ्रंट पार्ट ठेवून. तर इथे कुठे कुठे वाढवायचं, कुठं काय करायचं तर ते मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, सर्वात आधी मी इथे पण मोंढ्याची रेष दिली आणि थोडं मोंढा आत आतल्या साईडला घेतला मी बॅकपेक्षा, हे बघू शकता तुम्ही. आणि गोल आकारसुद्धा मी आतल्या साईडलाच थोडासा दिला, म्हणजे एक पाऊण इंचावरती मी आकार दिला. याची पण गळा रुंदी मी साडेतीन इंच घेतली आणि पुढचा गळा हा साडेपाचचा घेतला.
पुढचा गळा हा डीपच आहे याचा. हे बघा, तर याचा बॉक्स ड्रॉ करून घेतला आणि याला थोडासा मी आकार देऊन घेतला. थोडासा पान आकार दिल्यासारखा मी देत आहे, एकदम गोल पण नाही आहे आकार. तर अशा प्रकारे मी पूर्ण कट के म्हणजे मार्किंग केलं आणि खालच्या साईडला प्रिन्स कटमध्ये अर्धा इंच वाढवायचं. कुठल्याही याच्यामध्ये बॅक पार्टला एक इंच वाढवायचं आणि फ्रंटला दीड इंच वाढवायचं. तर मी इथे खाली अर्धा इंच वाढवलं. आता प्रिन्स कटचा टक्स पॉईंट मी साडेतीन इंचावरती दिलेला आहे हुकलूक पट्टीच्या साईडकडनं आणि याची उंची मी चार इंच घेतली. तर आणि आणि ही सरळ रेष आखून घ्यायची. हे बघा, अशी सरळ मी रेष आखून घेतली आणि मोंड्याच्या साईडला अर्धा इंच पुढे मी घेतलेला आहे आणि याचा प्रिन्सचा आकार देऊन घ्यायचा. अगदी हलक्या हाताने प्रिन्स कटचा आकार द्यायचा. हे बघू शकता तुम्ही, अगदी मी हलक्या हाताने प्रिन्स कटचा आकार दिलेला आहे. आधी डॉट्स देऊन घ्यायचे कधीही आणि जर आकार आपल्याला व्यवस्थित वाटला तर त्यानंतर पूर्ण रेष मारून घ्यायची. त्यानंतर मी याची पुढे दीड इंचाचा टक्स ठेवलेला आहे. टक्स हा चेस्टनुसार असतो, तर मग कमी चेस्ट असेल तर दीड इंचाचाच घेते मी, जर जास्त असेल तर दोन इंचाचा घेऊ शकतात. तर अशा प्रकारे मी प्रिन्स कटचा आकार देऊन घेतला, हे बघू शकता तुम्ही. यानंतर बघा, आपण दीड इंच इथे वाढवलं होतं आणि वरती अर्धा इंच, त्यामुळे आपण इथे एक्स्ट्राचं दीड इंच खालच्या कमरेच्या साईडला आणि मोंड्याच्या साईडला अर्धा इंच वाढवून अशी एक रेष आखून घेऊया. हे बघा, लक्षात आलं आपण कुठे कुठे वाढवलं, कुठे काय केलं, हे नक्की तुम्ही लक्षात घ्या. खूप सोपी कटिंग आहे. आपल्याला वाटतं प्रिन्स कट खूप अवघड आहे, पण मला तर प्रिन्स कट खूप सोपं वाटतं. केलं की सगळं सोपं असतं. तर अशा प्रकारे मी पूर्ण कटिंग करून घेते. हे बघा, आधी मोंड्याची साईड कट करून घेतली, यानंतर मी गळा कट करून घेते. हे बघा, आपण कट करून घेतलं, जे एक्स्ट्राचं होतं ते पण कट करून टाकलं. आणि यानंतर आपण प्रिन्स कटचा आकार जिथून दिलेला आहे तो पार्ट कट करूया आणि हे पण आपण कट करून टाकलं बाजूला. हे बघा, अशा प्रकारे आपली तयार झाला प्रिन्स कटची कटोरी. इथून काय होतं, एक्स्ट्राचं होतं त्यामुळे थोडंसं इथंच कट करून टाकायचं किंवा स्टिच केल्यावर पण कट केलं तरी चालतं, त्यानंतर होतंच जास्त. यानंतर परत मी बॅक पार्ट घेतलेला आहे. त्यानंतर बॅक पार्टवरती आपण बोटनेकचा आकार देऊन घेणार आहोत. हे बघा, आपण बॅक नेकला इथं डिझाईन करणार आहोत, गोल आकारच देणार आहोत तो मध्यभागी थोडासा. तर मी तीन इंच घेतलं, म्हणजे चार इंच उंची घेतली आणि दीड इंच वरती दीड दीड इंच वाढवून याला मी गोल आकार देऊन घेतला.
हे बघा अशा प्रकारे याच्या मी स्टिचिंगचा पार्ट पण तुम्हाला नक्की दाखवते, कसा शिवायचा, कसा स्टिच कराय म्हणजे स्टिचिंग करायचा हे मी तुम्हाला ह्याचा पण एक व्हिडिओ बनवून दाखवते. तर आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा मी कट करून घेतलं आणि हे सर्व अस्तरचे जे पार्ट आहेत ते मेन फॅब्रिकवरती ठेवून पण मी कट करून घेणार आहे. हे बघा सर्व पार्ट आपण व्यवस्थित मेन फॅब्रिकवरती ठेवून घेतले. अर्धा अर्धा इंचाची शिलाई मार्जिन सोडायची आणि त्यानंतर आपण हे सर्व पार्ट कट करून घ्यायचे. हे बघा यानंतर जे आपले फ्रंटचे दोन होते प्रिन्स कटचे ते आकार कट करून घेऊया. तर याचा स्टिचिंगचा व्हिडिओ पण मी पुढे पाठवते, तो पण तुम्ही नक्की बघा. तर चला आवडल्यावर कटिंग करून घेते. तुम्ही तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चलो ब बाय, टेक केअर. तर असाच मला सपोर्ट करत राहा आणि आतापर्यंत सपोर्ट केल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.